टॅक्स मध्ये सरकारकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे बारा लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना आता कोणताही कर द्यावा लागणार नाही आणि अर्थमंत्र्यांनी तशी अर्थसंकल्पात घोषणा केलेली आहे आता नवीन कर प्रणाली अंतर्गत टॅक्स लॅब नेमके कसे असणार ते सांगतो चार लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त असणार आहे शून्य ते चार लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर नाहीये चार ते आठ लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावरती पाच टक्के कर असेल आठ ते बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती दहा टक्के कर असणारे बारा ते सोळा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर असेल सोळा ते वीस लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती वीस टक्के कर असणारे वीस ते चोवीस लाखांपर्यंतच्या उत्पन्नावरती पंचवीस टक्के कर असणार आहे तर चोवीस लाख वरती उत्पन्न असणाऱ्यांवरती तीस टक्के कर आता लावला जाणार आहे यासोबतच स्टँडर्ड डिडक्शन जे आहे त्याची मर्यादा सुद्धा पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि म्हणूनच बारा लाखांपर्यंत जे उत्पन्न आहे ते आता पूर्णपणे टॅक्स फ्री असणार आहे असं सांगितलं जाते आता येणाऱ्या काळामध्ये जे नवीन विधेयक आणलं जाणार आहे आयकर संदर्भातलं त्याच्यामुळे गुंतागुंत कमी होईल मध्यम वर्गीयांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल जे सरकारचं उद्दिष्ट आहे ते सुद्धा फुलफिल होणार आहे टीडीएस मध्ये सुद्धा सरकारकडून सुलभता आणली जाणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी टीडीएस ची मर्यादा पन्नास हजारांवरून एक लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि आयकर भरण्याची जी मर्यादा आहे ती सुद्धा चार वर्षांपर्यंत वाढवली गेलेली आहे आता नवीने टैक्स लैप हे जे नवीन टॅक्स लॅब सरकारकडून घोषणा केलेली आहे अपेक्षा अशी होती की पंधरा लाखांपर्यंतचं उत्पन्न जे आहे ते करमुक्त असेल पण सरकारने बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त केलेलं आहे इथं अगोदर बारा लाखांपर्यंत जर का उत्पन्न असेल तर व्यक्तीला सत्तर ते ऐंशी हजार रुपयांपर्यंत ता अगोदर टॅक्स भरावा लागत होता आणि तो भरावाच लागत होता पण आता येणाऱ्या आर्थिक वर्षापासून सत्तर ते ऐंशी हजार रुपयांची त्यांची बचत होणार आहे तितके पैसे त्यांना खर्च करायला मिळणार आहेत या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी युवकांसाठी गरीबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना सरकारकडून आणण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेलं आहे आता फायनान्शियल सेक्टरच्या क्रांतीसाठी सरकारकडून विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे शंभर जिल्ह्यांमध्ये धनधान्य योजनेची सुरुवात केली जाणार आहे कृषी योजनेचा तब्बल दीड कोटीहून अधिक शेतकऱ्यांना फायदा होईल असं सरकारनं म्हटलेलं आहे यासोबतच गेल्या काही वर्षांपासून जर का, का आपण बघितलं तर डाळीचं उत्पादन कमी झालेलं आहे डाळीच्या किमती त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहेत आणि याच्यासाठी डाळीच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर बनण्यासाठी सरकारनं विशेष योजनेची आता घोषणा केलेली आहे तूर उडीद आणि मसूर उत्पादनासाठी सहा वर्षासाठीची विशेष मोहीम सरकारकडून राबवली जाणार आहे कृषी क्षेत्र आत्मनिर्भरतेकडे नेण्यासाठी सरकारकडून पावलं उचलली जाणार आहे आणि केंद्राच्या एजन्सी पुढील चार वर्षामध्ये तूर उडीद आणि मसूर डाळ खरेदी करणार आहे यासोबतच किसान क्रेडिट कार्ड जे आहे त्याची मर्यादा सुद्धा वाढवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे इथून पुढे या किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असं सांगितलं जाते लघु उद्योगांसाठी सुद्धा विशेष क्रेडिट कार्ड दिलं जाणार आहे स्टार्टअप साठी विशेष वीस कोटी रुपयांचं क्रेडिट गॅरंटी कव्हर सुद्धा आता मिळणार आहे फुटवेअर आणि चर्मोद्योगासाठी सरकारकडून खास योजनेची तरतूद करण्यात आलेली आहे या योजनेअंतर्गत नवीन बावीस लाखहून अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशी सरकारला अपेक्षा आहे यासोबतच खेळण्यांच्या उत्पादनामध्ये जागतिक स्तरावरती भारताला एक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी विशेष प्रयत्न सुद्धा सरकारकडून केले जाणार आहेत नॅशनल मॅन्युफॅक्चरिंग योजनेची सुरुवात केली जाणार आहे सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो याची सुद्धा सुरुवात यावेळेस करण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे भारतातील विविध भारतीय भाषांमधील भारती पुस्तकांना प्राधान्य देणार असल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे ग्रामीण प्रायमरी हेल्थ केअर सेंटरमध्ये इंटरनेट सुविधा सुरू करणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये आयआयटीची संख्या अजून वाढवली जाणार आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेक्टरमध्ये सेंटर ऑफ एक्सिलन्स हे सुद्धा सुरू केलं आहे कारण की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे येणाऱ्या काळातलं भविष्य आहे अमेरिका चॅट जीपीटी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसत आहेत आणि त्याच्यासाठी पाचशे बिलियन डॉलरची आताच घोषणा सुद्धा केलेली आहे सुद्धा या संदर्भात आता पावलं उचलली जाणार आहे आयआयटीची क्षमता वाढवताना जवळपास सहा हजार पाचशे नवीन जागा वाढवल्या जाणार आहेत आणि वैद्यकीय महाविद्यालयांसाठी पुढील काही वर्षांमध्ये दहा हजार जागा वाढवल्या जातील हे सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे यासोबतच महिला वर्गाला डोळ्यासमोर ठेवून सरकारकडून सक्षम अंगणवाडी टू पॉईंट झिरो याची घोषणा करण्यात आलेली आहे ज्याच्या अंतर्गत एक कोटी गरोदर आणि स्तंदा मातांना याचा फायदा होणार आहे भारत नेट प्रकल्पाद्वारे ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी सर्व सरकारी शाळा आणि सर्व ग्रामीण सरकारी रुग्णालयांमध्ये येणाऱ्या काळामध्ये पुरवठा करण्यात येणार आहे ग्रीन एनर्जी आणि ईव्ही तंत्रज्ञान याला अधिक प्रोत्साहन देण्याची घोषणा सरकारकडून करण्यात आलेली आहे गुंतवणूक हे आपल्या सरकारसाठीच तिसरं इंजिन आहे हे सुद्धा अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये ग्रीन एनर्जी किंवा इलेक्ट्रिक व्हेकल याच्यामध्ये भारत मोठी झेप घेऊ शकतो सगळ्यात मोठं मार्केट या संदर्भातलं भारतामध्ये आहे आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक कशी होईल यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्न केले जातील असं एकूण घोषणेवरून क्लीन एनर्जीसाठी नवी स्कीम आणणार असल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे छोटे रिॲक्टर्स बनवण्यासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि दोन हजार तेतीस पर्यंत पाच लोकल आणि स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर सुद्धा तयार केले जाणार राज्यांसाठी सुद्धा काही विशेष तरतुदी केलेल्या आहेत राज्यांमध्ये पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्या अधिक सक्षम करण्यासाठी व्याजमुक्त रक्कम सरकारकडून दिली जाणार आहे दीड लाख कोटींची रक्कम पन्नास वर्षासाठी व्याजमुक्त असेल यासोबतच शहरांच्या विकासासाठी एक लाख कोटी रुपयांचा फंड सुद्धा सरकारकडून दिला जाणार आहे वीज वितरण कंपन्यांमधील सुधारणांना सुद्धा आता प्रोत्साहन दिलं जाईल सुधारणांचा पाठपुरावा करण्यासाठी राज्यांना जीएसडीपीच्या शून्य पॉईंट पाच टक्के कर्जाची परवानगी सुद्धा दिली जाणार आहे प्रथमच व्यवसाय करणाऱ्या पाच लाख महिला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या उद्योजकांना सरकार दोन कोटी रुपयांचं कर्ज सुद्धा देणार आहे परवडणाऱ्या घरांची अतिरिक्त चाळीस हजार युनिट सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पूर्ण केली जातील असं अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे इन्कम टॅक्स बद्दल सर्वांच्या मोठ्या अपेक्षा होत्या मगाशी मी त्या स्लॅब बद्दल आहे पंधरा लाखांपर्यंतची अपेक्षा होती पण बारा लाख सुद्धा काही वाईट नाही असं एकूण आपण म्हणू शकतो अजून एक फार मोठी अपेक्षा या अर्थसंकल्पाकडून होती ती म्हणजे इन्शुरन्स सेक्टर बद्दल आरोग्य विमा जो आहे आरोग्य विम्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये जीएसटी लावला जातो गेल्या काही काळामध्ये ज्या जी जीएसटी काउन्सिल झालेल्या आहेत त्या जीएसटी काउन्सिलमध्ये या इन्शुरन्स संदर्भात काहीतरी दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती पण ते काही मिळालं नव्हता अर्थसंकल्पामध्ये तशी काही घोषणा केली जाईल का असा एक सर्वांचा चर्चा सूर होता पण तशी काही घोषणा करण्यात आलेली नाही पण इन्शुरन्स सेक्टरमध्ये शंभर टक्के एफडीआय करण्यात आल्याचं सुद्धा अर्थमंत्र्यांनी म्हटलेलं आहे तर दुसरीकडे पोस्ट पेमेंट बँकांची व्याप्ती ग्रामीण भागांपर्यंत वाढवण्यात येणार आहे आता शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा काय स्वस्त झालं आणि काय महाग झालं छत्तीस जीवनावश्यक औषधांना आता करामधून सूट जाहीर कॅन्सरची काळामध्ये स्वस्त होतील कॅन्सरच्या छत्तीस औषधांवरची कस्टम ड्युटी सरकारनं हटवलेली आहे टीव्हीचं देशांतर्गत उत्पादन जे आहे त्याचे पार्ट जे आहे ते स्वस्त होणार आहेत तर दुसरीकडे फ्लॅट डिस्प्ले पॅनलवरील जो आहे तो दहा टक्क्यांवर वीस टक्के पर्यंत करण्यात आलेला आहे इलेक्ट्रॉनिक सामनावरील कस्टम ड्युटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे याशिवाय लेट झिंक यांसारख्यावरती बेसिक कस्टम ड्युटी लागणार नाही हे सुद्धा सरकारने स्पष्ट केलेलं आहे आणि सहा लाईफ सेव्हिंग औषधांवरती सहा टक्के कस्टम ड्युटी लागणार आहे आता हेच जर का आपण समप करायचं म्हटलं तर येणाऱ्या काळामध्ये टीव्ही मोबाईल काही औषध इलेक्ट्रिक कार मोबाईल फोन एलईडी एलसीडी टीव्ही आणि चांबल्याच्या वस्तू या स्वस्त होणार आहेत आता या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्या का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तोपर्यंत आम्हाला सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद